महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि आत्ताचे आपले शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे साहेब यांनी काल स्वतः माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी कन्सल्ट करून आपल्या महाराष्ट्रामध्ये एक जूनपासून पहिलीचा वर्ग सी बी एस ई पॅटर्नप्रमाणे सुरू होणार अशी घोषणा केलेली आहे. यावर्षी पहिलीचाच वर्ग सुरू होणार आहे. पहिलीचा वर्ग यावर्षी असेल, पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथीचा अभ्यासक्रम सुरू असणार आहे. यामध्ये सत्तर टक्के भाग हा केंद्र शासनाचा असेल आणि तीस टक्के भाग हा राज्य शासनाचा असेल, म्हणजे राज्य आपली परिस्थिती आहे तिथला असेल. या तीस टक्क्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कोणी पुसू शकत नाहीत. इतिहासात जसा तसा येणार आहे. मराठी भाषा अनिवार्य आहे, कुठल्याही प्रकारचे मराठीच्या भाषेमध्ये तडजोड केली जाणार नाहीत. आणि भूगोल विषयामध्ये आपल्या स्थानिक पातळीवरचा जो भूगोलचा विषय आहे तो सगळा अभ्यासक्रम त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल. पालकांना असं वाटतं की माझ्या मुलाने सी बी एस ई शाळेमध्ये शिकावं. देशाच्या पंतप्रधानांनी आज सांगितलं की सगळ्या देशामध्ये एकसारखा अभ्यासक्रम असला पाहिजे, गुणवत्ता एकसारखी असली पाहिजे, नियोजन एकसारखं असलं पाहिजे. त्या हेतूने केले जाणारा हा बदल आहे आणि हा बदल आपण स्वीकारला पाहिजे. पालकांची अपेक्षा जर वाढलेली आहे तर त्यामध्ये बदल करण्यात काही हरकत नाहीत आणि यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही आहे. अभ्यासक्रम सुरू झाल्यानंतर, पहिलीचा वर्ग सुरू झाल्यानंतर सगळ्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे. शिक्षक ते ट्रेनिंग घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाणार आहे. म्हणजे दिल्लीपासून तर आपल्या छोट्याशा गावापर्यंत एकच सारखं पॅटर्न येणार आहे, ते आपण स्वीकारलं पाहिजे. त्याला नकार देऊन काही चालणार आहे. आपला महाराष्ट्राचा आपला आपल्या एस एस सी बोर्डाचा अभ्यासक्रम चांगला आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही, पण त्यामध्ये तीस टक्क्यामध्ये ते सगळे येणार आहे. कोणतीही गोष्ट डावलण्याचा प्रयत्न होणार नाहीत. आणि झालं तर आम्ही शिक्षक आमदार आहोत ना, आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी शा सातत्याने अधिकारी असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्या संपर्कामध्ये राहून आम्ही सात शिक्षक आमदार आहोत. आम्ही निश्चितपणे काय अडचण आहे तर आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांना आम्ही भेटून त्यांच्याकडनं विनंती करून तो तो भाग इन्क्लूड करायला लावू.